चेहऱ्याला लावण्यात येणारे कोणते जरी प्रोडक्ट बदलले, वातावरणातील बदल, थोडा वेळ जरी उन्हात किंवा थंडीत गेल्यास लगेचच रॅश येणे, त्वचा लालसर होणे, खाज येणे असा प्रकार सुरू झाला तर आपली त्वचा sensitive आहे हे ओळखायला हवं. अशा त्वचेची काळजी घेणं खूपच अवघड असतं, कारण संवेदनशील त्वचा म्हणजेच sensitive Skin ही खूपच नाजूक असते आणि कोणत्याही नव्या प्रॉडक्टला रिॲक्शन येऊ शकते. अशा त्वचेसाठी टिश्यू पेपर टेस्टची देखील गरज नसते. अशा या sensitive स्किनची योग्य रीतीने कशी काळजी घ्यावी ते आता आपण बघूया. तुमच्या स्किन केअर रुटीनमध्ये कमीत कमी प्रॉडक्ट असतील याची काळजी घ्या. तुम्ही जितके जास्त प्रॉडक्ट वापरणार तितकी रिॲक्शन येण्याची शक्यता खूप जास्त असते. विनाकारण जास्तीचे प्रोडक्ट लावण्यात काही अर्थ नसतो. जेवढं तुम्हाला आवश्यक असेल आणि जेवढी तुमची त्वचा सहन करू शकेल तेवढेच प्रोडक्ट वापरायला हवे. आणि जर तुम्हाला एखादा प्रॉडक्ट स्किन केअर रुटीनमध्ये समाविष्ट करायचा असेल तर आधी त्याची सेन्सिटिव्हिटी टेस्ट करायला हवी आणि मगच तो चेहऱ्यावर लावायला हवा. बहुतांशी स्किन केअर प्रोडक्टमध्ये फ्रॅग्रन्सेस आणि केमिकल कंपोजिशन्स असतात, ज्याने त्वचेवर पुरळ येऊ शकतात. sensitive Skin असणाऱ्या व्यक्तींना फ्रॅग्रन्सेस, त्यात असणाऱ्या अल्कोहोल किंवा त्यासारख्या इतर केमिकल इन्ग्रेडियंटची रिॲक्शन येऊ शकते. त्यामुळे वापरण्यात येणाऱ्या प्रॉडक्टबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती असायलाच हवी. प्रॉडक्ट निवडताना तो फ्रॅग्रन्स फ्री आणि अल्कोहोल नसणाराच निवडायला हवा. sensitive Skin असणाऱ्या व्यक्तींना हायड्रेशनची फार गरज असते. त्यामुळे एक जेंटल मॉइश्चरायझर तुमच्या डे आणि नाईट स्किन केअर रुटीनमध्ये नक्कीच असायला हवं, जेणेकरून तुमची त्वचा ड्राय होणार नाही आणि इरिटेशन कमी करता येईल. स्किन केअर रुटीनमध्ये तुमचा कोणताही स्किन टाईप असेल तरीही सनस्क्रीन वापरणं हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. सनस्क्रीन वापरल्याने त्वचेचे अल्ट्राव्हायोलेट रेजपासून संरक्षण केले जाते, जे त्वचेला नुकसानदायक असते, ज्यामुळे त्वचेवर सुरकुत्या पडतात, त्वचा काळवंडते. हे सगळं काही सनस्क्रीन वापरल्याने टाळता येतं. सनस्क्रीन वापरताना कमीत कमी SPF 30 असणारच वापरायला हवं. गरम पाण्याचा वापर केल्याने त्वचेवरील मॉइश्चर खरवडून बाहेर काढले जाते, ज्यामुळे त्वचा कोरडी होते आणि अशा कोरड्या त्वचेवर खाज येण्याचे प्रमाण वाढतं. त्यामुळे गरम पाण्याचा वापर टाळावा आणि सोबतच आंघोळ करण्याचा कालावधी देखील कमीत कमी ठेवावा. विनाकारण जास्त वेळ आंघोळ केल्याने सुद्धा त्वचेवर त्याचे विपरीत परिणाम बघायला मिळतात. अशा प्रकारे तुम्ही sensitive स्किनची योग्य रीतीने काळजी घेऊ शकता. या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की टाईप करा. चला तर मग पुन्हा भेटूया नव्या व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.